नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सोनाली राहुल पवार, श्रीपतराव कदम महाविद्यालय शिरवळ येथे इंग्रजी विषयाची प्राध्यापिका आहे. आजच्या आपल्या या मराठी काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी निवडलेली कविता आहे बहिणाबाई चौधरींची कविता मन. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जसं वारा वाहादन. मन जहरी जहरी याच न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेल गेल आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे भैसनी इज आल आल धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड आभायात बिमायना. देवा कस देल मन अस नाही दुनियात, आसा कासा रे तू योगी काय तुझी करामत. देवा आस कस मन आस कस रे घडल, कुठे जागेपणी तुले अस सपन पडल. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. धन्यवाद.